नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल police Bharti guru Harde sir. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळाची जी भरती प्रक्रिया होणार आहे, जी सप्टेंबरमध्ये भरती प्रक्रिया संदर्भात काल जे कात्रण आलं होतं त्या संदर्भातला खुलासा देणारा संपूर्ण व्हिडिओ मी या ठिकाणी काल तुम्हाला दिलेला आहे. आणि आज या ठिकाणी mira-भाईंदर पोलीस आयुक्तालय जे आहे, mira-भाईंदर पोलीस आयुक्तालयाच्या ज्या काही जागांच्या संदर्भात जे काही माहितीचा अधिकार टाकला होता आणि त्या माहितीच्या अधिकारातून ज्या काही मीरा भाईंदरच्या ज्या जागांसंदर्भात जे काही अपडेट आलेले आहे ते अपडेट आपल्या समोर आहे. या ठिकाणी मी तुम्हाला ते अपडेट थोडक्यात दाखवण्याचं का जे आर टी ॲक्टनुसार आलं होतं. मित्रांनो, मी तुम्हाला नक्की सांगेल की जे पोलीस शिपाई पदाच्या जागा त्या ठिकाणी जवळजवळ सहाशे चोपन्नच्या आसपास जागा त्या ठिकाणी रिक्त आहेत आणि चालक पोलीस शिपाई जवळजवळ ऐंशी जागा रिक्त आहेत. म्हणजे आगामी होणारी जी पोलीस भरती असेल त्याच्यामध्ये नक्कीच मीरा भाईंदर या आयुक्तालयाला मोठ्या प्रमाणात जागा येऊ शकतात, कारण की मागच्या वेळेस पण बऱ्यापैकी जागा होत्या आणि यावेळेस पण म्हणजे बऱ्यापैकी जागा नव्हत्या, जेवढ्या अपेक्षित होत्या तेवढ्या जागा पाठीमागच्या मीरा भाईंदरला आल्या नव्हत्या. मात्र त्या जागा भरून सुद्धा तिथं भरपूर पद रिक्त आहे, त्याच्यामुळे मीरा भाईंदरला सुद्धा पुन्हा जागा येण्याची दाट शक्यता आहे. राहिला प्रश्न मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल का वयवाढ संदर्भात भरपूर मुलं मेसेज करताय, कंटिन्यू कॉल येतात वयवाढ संदर्भात का सर मी ब्याण्णव आहे, सर मी त्र्याण्णव आहे, सर मी चौऱ्याण्णव आहे. मी तुम्हाला हे सांगतो का त्र्याण्णव चौऱ्याण्णवचा काही विषयच येत नाही. तुमचा ॲक्च्युअली कॅटेगरीमधून तेहतीसच्या आत तुमचं वय बसतंय, त्यामुळे तुम्ही तिथे बसताय. राहतोय प्रश्न ब्याण्णवचा, ब्याण्णवमध्ये पण भरती सप्टेंबरमध्ये गेल्यामुळे काही विद्यार्थ्यांचं वय ब्याण्णवमध्ये संपतंय, त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. मात्र जे मुलं एक्क्याण्णवचे आहेत त्यांचा विषय मोठा आहे. मात्र एक्क्याण्णवचे जे विद्यार्थी आहेत का असे विद्यार्थी आहेत एक्क्याण्णवचे काही काही ज्यांनी आत्ताच्या भरती प्रक्रियेत त्यांना मार्चच्या अगोदर ज्यांचं वय होतं, म्हणजे तोपर्यंत त्यांना म्हणजे मार्चच्या आज ज्यांचं वय संपलं होतं त्यांना संधी भेटत होती. मात्र मार्चच्या पुढे ज्यांचं वय संपलं होतं मग त्याचं एक एप्रिलला जरी वय संपलं असेल तरी त्याला संधी भेटत होती त्या ठिकाणी. ज्याचं तीस मार्चपर्यंत वय संपलं होतं त्यांना संधी भेटली होती, कदाचित त्या विद्यार्थ्यांना संधी भेटू शकते शंभर टक्के. मात्र पुढचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या बद्दल संदिग्धता आहे. मात्र एक मला वाटतंय की जर वयवाढ जर भेटली तर ती कॉमन जशी दोन एम पी एस सी दोन वर्षाची दिली तशी सगळ्यांना सरसकट ती वयवाढ भेटू शकते. त्याच्यामुळे तिथे एक्क्याण्णव असो, नव्वद असो, नाही तर एकोणनव्वद असो, ते सगळेजण त्या ठिकाणी बसतील. जर वयवाढ झालीच तर त्या ठिकाणी सर्वांना भेटू शकते, म्हणजे जेवढ्यांना संधी येऊ शकते त्या बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना किंवा जे वयवाढीसाठी प्रयत्न केलेले आहेत किंवा वयवाढीची ज्यांना अपेक्षा का बाबा वय वाढल्यानंतर मला संधी भेटेल, त्या सर्व विद्यार्थ्यांना वयवाढीनंतर त्या ठिकाणी कदाचित संधी येऊ शकते. आता आपण mira-भाईंदर पोलीस आयुक्तालया संदर्भात बोलणार मित्रांनो. mira-भाईंदर जे नवीन पोलीस आयुक्तालय झालेले आहे आणि नवीन पोलीस आयुक्तालयाच्या दृष्टीने जर विचार केला तर त्या ठिकाणी भरपूर अशी कर्मचाऱ्यांची संख्या, जरी दोन भरती प्रक्रिया झाल्या असतील तरी त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांची संख्या अजूनही मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांची संख्या काय त्या ठिकाणी रिक्त मोठ्या प्रमाणात आहे. आणि आज जो काही माहितीचा अधिकार टाकला होता आणि ज्या माहितीच्या अधिकारामधून आर टी ॲक्टमधून जी काही माहिती आपल्या समोर आलेली त्याच्यात सुद्धा मीरा भाईंदरला मोठ्या प्रमाणात जागा या ठिकाणी रिक्त आहेत. तो माहितीचा अधिकार सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहे. तुम्हाला मी तो माहितीच्या अधिकारातल्या जागा आहेत त्या सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आपल्या समोर या ठिकाणी आपल्याला जागा दिसतात, तुम्ही पाहू शकता का मीरा भाईंदरला ज्या जागा आलेल्या आहेत त्या जागा या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. पोलीस आयुक्तालय mira-भाईंदर वसई विरार. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो की माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहिती पुरवण्याबाबत मित्रांनो आर टी I टाकला होता आणि त्यानुसार मीरा भाईंदरची जी माहिती ती माहिती मिळालेली. मात्र त्या माहितीत त्यांनी अतिशय महत्त्वाच्या काही गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत, त्या, त्या पण तुम्ही पाहू शकता. एकच मिनिट मी तुम्हाला व्यवस्थित दाखवत होते. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयामधील पोलीस शिपाई, पोलीस वाहन चालक, पोलीस बँड्समन एकूण मंजूर पदे सध्या रिक्त असणारी पदे एक आणि दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मिळण्याबाबत त्याचं उत्तर असं भेटले का मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयामध्ये फक्त पोलीस शिपाई व पोलीस वाहन चालक पदाची सद्यस्थितीची माहिती खालीलप्रमाणे. त्या ठिकाणी बँड्समन पदाची माहिती त्या ठिकाणी आलेली नाही. मीरा भाईंदरचे जे पद आहेत मित्रांनो त्या पदासंदर्भात सांगायचं तर पोलीस शिपाई पदाची मंजूर पंचवीसशे छत्तीस पदे आणि त्या मंजूरपैकी रिक्त पदं सहाशे चोपन्न पदे आहेत आणि चालकचे नव्वद पैकी ऐंशी म्हणजे चालकचे मोस्ट ऑफली सगळेच पद जे मंजूर आणि रिक्त जे जवळ समान आहेत. मात्र जे मंजूर पद आहे ते पाहू शकता तुम्ही का पंचवीसशे छत्तीस पदं मंजूर आहे म्हणजे सहाशे चोपन्न जागा त्यापैकी रिक्त त्यांनी दाखवल्यात, म्हणजे एवढ्या तर होणार आहे ते. मात्र पुढची जर भरती निघली तर त्याच्यात सुद्धा मीरा भाईंदरला चांगला वेटेज जागांसाठी त्या ठिकाणी येऊ शकतं. आलं लक्षामध्ये. तसंच पोलीस बँड्समनची पदे मंजूर नाही, दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची संख्या सद्यस्थितीत निश्चित करता येत नाही. हे पण अगदी बरोबर आहे, कारण का जे पंचवीस पर्यंतची पदे आहेत त्या पदांबद्दलचे हे जे कात्रण येतात ना, हे जे माहिती येतात ना आपल्या, हे सगळीकडे आर टी I मधून येऊ राहिलेले आहेत. आलं लक्षामध्ये. आयुक्तालयाकडून नाही तर ते आर टी I मागू राहिले आणि त्याच्यामधून आयुक्तालय ती माहिती देऊ राहिलेले आहे. त्याच्यामुळं आज अद्याप हे माहिती दे देतात हे जवळजवळ एकतीस मार्च दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंतच आहे. मात्र काही ठिकाणी पंचवीसची पदं काय आहेत त्या ठिकाणी आलेली नाहीत. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे पूर्णपणे सांगता येत नाही. त्यानंतर त्यांनी सांगितलं आपणास वरील माहिती मान्य नसले हे पत्र मिळाल्यापासून तीस दिवसाच्या आत मान्य प्रथम अपील अधिकारी तथा पोलीस उपायुक्त मुख्यालय mira bhainder वसई यांच्याकडे तुम्ही अपील करू शकता. मात्र अपील करण्याची हे नाही, कारण का या ठिकाणी प्रॉपरली पदं आलेली आहेत आणि प्रॉपरली पदं त्या ठिकाणी भरण्यात आलेली आहेत. आलं लक्षामध्ये मित्रांनो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे वयवाढी संदर्भात सांगायचं झालं तर मी वयवाढी संदर्भात पुन्हा या विषयावरती होते. वयवाढी संदर्भात कॉल एस एम एस करत जाऊ नका मित्रांनो. इथून पाठीमागं पण आपण कॉलेज वयवाढ होणार आहे, वयवाढीसाठी आपण प्रयत्न केलेत, मात्र वयवाढ नक्की कोणाला भेटणार हे अद्याप कोणालाच माहिती नाही. कारण की मित्रांनो म्हणजे आमची जी टीम आहे ती टीम काम करते, प्रत्येक ठिकाणी जाते, माहिती काढते. वयवाढ भेटणार हे टीमला पण सांगण्यात आलेले आहे सचिवांकडून, कारण वयवाढ भेटणार आहे, पण ती वयवाढ नक्की कोणत्या वयाला भेटणार हे बाकी अद्याप स्पष्ट झालेलं नाही. त्याच्यामुळं मला ज्यावेळेस ती स्पष्ट होईल, ज्यावेळेस अधिकृत माहिती माझ्याकडे येईल, ज्यावेळेस प्रॉपर माहिती येईल, त्यावेळेस मी तुम्हाला नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ टाकणार आहे, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. मात्र तोपर्यंत सारखे कॉल आणि एस एम एस करून वयवाढ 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 किती वयवाढ किती वयवाढ किती, या वयवाढी संदर्भात जर काही माहिती आली, परिपत्रक आलं, जी आर आलं, मुकुल आसन, टीम आसन, संदीप आसन, त्यांची टीम आसन किंवा इतर जे काही साताऱ्याची टीम आसन, मुंबईची टीम आसन, सगळे प्रयत्न करतायत वयवाढीसाठी का जास्तीत जास्त पर्यंत ती वयवाढ भेटावा किंवा जास्तीत जास्त मुलांना ती वयवाढ मिळावा. मात्र ती वयवाढ जर भेटली नाही किंवा कमी जास्त भेटली तर त्याच्यात आपलाही काही दोष नाही, कारण का ते देतील ती वयवाढ आपल्याला आता या ठिकाणी मान्यच असणार. कारण का आता जर त्यांनी वयवाढ दिली तर ते जे देतील त्याच वयवाढीमध्ये आपण बसू शकतो. कारण का आता खूप प्रयत्न केलेले वयवाढीसाठी, मात्र एवढे प्रयत्न करून सुद्धा काही पाहिजे तेवढं यश संपादन झालेलं नाही. तुम्हाला पण माहिती असेल मुंबईचे आंदोलन असतील, नागपूरचे आंदोलन असतील, पुण्याचे आंदोलन असतील, त्या आंदोलन तुम्ही स्वतः बरेच वयवाढ संपणारे विद्यार्थी विद्यार्थिनी होत्या आणि आपण सर्वजण त्या ठिकाणी होतो, त्यामुळं या ठिकाणी होणार नाही. आणि आर टी आयच्या संदर्भातून ज्या काही माहिती येतात त्या माहिती जवळजवळ बऱ्यापैकी खऱ्या माहिती सर्व आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात पद रिक्त आहेत. मग याच्यावरून असं वाटतंय नक्की येणारी भरती दहा हजार पदाची कशी निघेल? आणि लक्षामध्ये ज्या काही जागा मुंबईने पण काहीतरी दोन अडीच हजार जागा, परत तीन चार हजार जागा एकट्या मुंबईने दाखवलेल्या आहे. mira bhainder सहाशे चोपन्न दाखवते, ठाणे शहर जवळजवळ सात आठशे जागा दाखवते, पुणे शहर पण चार पाचशे जागा दाखवते. मग इथंच जागा झाल्यात पाच सहा हजार, मग दहा हजार जागा कशा? म्हणजे बाकीच्या जिल्ह्यांना काय दोन दोन चार चार दहा दहा वीस वीस जागा येतात का काय? हा पण मोठा प्रश्न विद्यार्थ्यांसमोर त्या ठिकाणी उपस्थित होऊ शकतो. आलं लक्षामध्ये? ठीक आहे मित्रांनो, असंच महत्वाची माहिती महत्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण का अशीच नवनवीन अपडेट आणि रोजचे अपडेट आपण तुम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. आलं लक्षामध्ये? ठीक आहे मित्रांनो, छोटीशी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या माध्यमातून मी केलेले. आपण परत भेटणारच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. मात्र तत्पूर्वी जर मित्रांनो आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल आणि पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी जर आपण पुस्तकाबद्दल जर संदिग्धता असेल आपल्यामध्ये, तर मित्रांनो महाराष्ट्रात सगळीकडे उपलब्ध झालेलं प्रथमच दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकांचं संपूर्ण स्पष्टीकरणाचं असणारं एकमेव पुस्तक आहे मित्रांनो. सध्या सात जुलै ते एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या काही झालेल्या प्रश्नपत्रिका आपल्या सगळ्या तुम्हाला माहित असेल, पाठीमागच्या भरतीत सात जुलैला पहिला पेपर झाला होता, त्या संपूर्ण प्रश्नपत्रिका तुम्हाला एका पुस्तकामध्ये भेटणार आहे. त्याचबरोबर त्यामध्ये मुंबईचे झालेले पोलीस शिपाई असेल, चालक पोलीस शिपाई असेल, कारागृह असेल, बँड्समॅन असेल, सगळे प्रश्न आणि सगळे प्रश्नांची उत्तर स्पष्टीकरणासह दिलेले, मराठी विश्लेषण असेल, सामान्य विश्लेषण असेल, गणित बुद्धिमत्ता स्पष्टीकरण असेल, विशेष म्हणजे बँड्समॅन पोलीस शिपाईच्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचा समावेश असणार टार्गेट खाकी अकरा हजार प्लस नावाचं पोलीस भरती दोन हजार पंचवीसच्या पॅटर्ननुसार विश्लेषण व स्पष्टीकरणासह असणार. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे मुंबईचे सगळे पेपर लेटेस्ट, शेवटचा मुंबईचा बँड्समॅनचा पेपर झाला तो सुद्धा पेपर याच्यामध्ये आहे. एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतच्या प्रश्नपत्रिकांचा समावेश आणि विथ चालू घडामोडी सुद्धा अद्ययावत झालेला असणार. संकलन व लेखन संपादन अजित कुमार सर यांनी संपादित केलेलं बी पब्लिकेशनचा हा जो ठोकळा एक हे जे पुस्तक आहे मार्केटमध्ये अवेलेबल आहे मित्रांनो, कुठेही जा आणि आपल्या जवळच्या बुक स्टॉलवरती जा आणि फक्त बी पब्लिकेशन म्हणा, तुम्हाला बी पब्लिकेशनचं अकरा हजार प्लस पुस्तक या ठिकाणी नक्कीच मिळेल. आलं लक्षात? संकलन व लेखन आमचेच मित्र योगेश सांगळे सर आणि बाळासाहेब तांदळे सर यांनी जे संकलन केलेलं, संपादित अजित कुमार सरांनी केलेले अतिशय महत्त्वाचं पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू शकता. ठीक आहे मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.